नमस्कार मित्रांनो, हा आपला प्लॉट 3.5 बाय 1.5 हा आहे. तुम्हाला आज मी 3 फवारण्याची औषधं दाखवतो. दुसऱ्या व्हिडिओला खताचं सांगतो. त्याच फवारणीच्या औषधामधला हा प्लॉट आहे, बघू शकता. हा आपला प्लॉट 3.5 बाय 1.5 हा आहे. 1 ते 3 फवारणीपर्यंतचे कमी खर्चामधले औषध फवारणीचे दाखवतो, सांगतो तुम्हाला कमी खर्चातले 1 ते 3 पहिल्या फवारणीचे औषध 25 दिवसांनी फवारायचं आहे. कमीच मावा असतोय. हे आहे इमिडाक्लोप्रिड 17.8% SL. ते कोणत्या कंपनीचं बघून घ्या. 10 ते 15 ग्रॅम टाकायचं फक्त. अजून त्याच्यासोबत हे सल्फर 80% हे 30 ग्रॅम टाकायचं. ही पहिली फवारणी, हे 80 रुपयाला भेटतं. दुसरी फवारणी 30 ते 35 दिवसांनी मावा बघून करायची आहे. दुसरी फवारणी मोनो 36% SL, हे दुसऱ्या कंपनीचं हे चालतं, UPLचं बी हे बी मोनो कोणतं बी चालतं. आणि अजून ॲसिपेट हे आणलं आहे अशा टॉप ॲसिपेट 75% हे दुसऱ्या फवारणीचं, आणि 100 ग्रॅम युरिया ह्या दुसऱ्या फवारणीला चालतं. ह्या प्लॉटला फवारलेला हा प्लॉट आहे, बघू शकता. काही नाही, मावा चालेला असतोय दुसरीला पण थोडाफार कमी असेल तर 30 ग्रॅम मोनो टाका, अशा टॉप 30 टाका, 30 ग्रॅम युरिया 100 ग्रॅम. जास्त मावा असेल तर 40 टाका मोनो. तिसरी फवारणी त्याला पण मोनो वापरा, 30 ग्रॅम, 30 किंवा 40 ml वापरा. याचे फिट ते पण परत तेच घ्या, 75% कंपनीचं कोणत्या बी घ्या, जे स्वस्त बसन ते. आम्हाला 600 रुपये किलो भेटतं हे, तुम्हाला जे स्वस्त बसन फक्त ॲसिपेट 75% SP घ्या. त्यात फक्त एक वाढ आहे धनप्रीत 20% SP, हे 25-30 ग्रॅम टाका आणि युरिया 100 ग्रॅम, ते तर कंटिन्यू चालू राहून द्या.
ही 45 दिवसानंतर तिसरी फवारणी, हे पाहू शकता तुम्ही. त्याला कसलाच रोगी नाही. तुम्हाला ते दाखवतो जवळवर पडून. पान शेंड्यालाच असतो ना. लोक म्हणते मोनो हाणल्या, युरिया हाणल्या मावा दिसतोय. ह्याला दिसतोय का एक तरी? दुसरं झाड घ्या. हा प्लॉट पहिलेला उलाला पणा मागची गरज नाही, या स्वस्तामध्ये होत आहे. दुकानावाले काय, हे प्लॉट कसं आहे ते पण सांगा. आवडला तर सबस्क्राईब तरी करा, नाही आवडला तर वर टाकला.